तेव्हा डॉक्टर लागू आले तेव्हा मला खूप टेन्शन आलं होतं. डॉक्टर लागूंसारखा माणूस हे असं नाटक कसं बघेल विनोदी म्हणून. ते प्रेमात पडले नाटकाच्या आणि त्यांनी मला एक पत्र लिहिलं, त्यांच्या परवानगीने मी ते छापलं. मी म्हणजे प्रकाशकांनी त्या संहितेवर छापलं ते पुस्तक की हसवाफसवीचा प्रयोग पाहणं म्हणजे वर्षभराचा अभ्यासक्रम पुरा करण्यासारख्या अभिनयाचा, असं त्यांनी लिहिलं आहे. म्हणजे हे प्रिंटेड आहे, असं त्यांनी पत्र लिहिलं मला. आणि खूप त्यांना ते सांगायचं मुद्दा की अशा खूप हे मला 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 नॅशनल अवॉर्ड्स पण मिळाली, पण मला हे नॅशनल अवॉर्डसारखं आहे त्यांचं पत्र. जर जगणं आपण प्लॅन करू शकतो, जगणं जर आपण नीट नियोजन करू शकतो, तर मग मरण का करू नये? म्हणजे माझ्यातल्या ॲक्टरचा शोध हा रंगभूमीवर लागला मला. अजिबात भोळ्या भाबड्या लोकांचे रोल्स मी करत करत होतो त्यावेळेला. एकूण चेहरा माझा असा खूप निरागस, अमुक तमुक असा. तर मला विलन करायची आयडिया mahesh kothare ची, तात्या विंचू.
नमस्कार, मी रसिका शिंदे, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत. खरं तर गेली अनेक वर्ष ज्यांनी विविधांगी भूमिका साकारून आपलं निखळ मनोरंजन केलं आहे असे ज्येष्ठ अभिनेते dilip prabhavalkar आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत मुंबई तरुण भारतमध्ये. इच्छा मरण खरं तर हा विषय आत्तापर्यंत कोणत्याही मनोरंजनाच्या माध्यमातून खरं तर मांडला गेला नव्हता. नकारात्मक जरी असला तरी पण आता वेळ झाली या चित्रपटाच्या निमित्ताने तो एक सकारात्मक पद्धतीने साकारला गेला आहे. तर एक कलाकार म्हणून ह्याचा भाग होताना त्या काय भावना होत्या आणि जेव्हा फिल्म अप्रोच झाली काय थॉट होता?
नाही, ते खरं म्हणजे तू म्हणते तसं तो तसा निगेटिव्ह नकारात्मक विषय नाही आहे इच्छामरण. कारण इच्छामरणमध्ये दोन प्रकार आहेत. एक निष्क्रिय इच्छामरण म्हणजे दुसरं कोणीतरी कोमामध्ये असलेल्या माणसाला किंवा खूप खेळलेल्या माणसाला, अंथरुणाला निर्णय घेतं त्याच्या मरणाचा, ते निष्क्रिय किंवा पॅसिव्ह युथेनेसिया किंवा निष्क्रिय इच्छामरण. सक्रिय इच्छामरण म्हणजे धडधाकट असलेले, फिट असलेले लोक आम्हाला मरायचं आहे म्हणतात, ते सक्रिय इच्छामरण. त्याच्यामध्ये सक्रिय इच्छामरण आहे आणि ते तसं तू म्हणते तसं निगेटिव्ह किंवा नकारात्मक नाही आहे, ते खूप सकारात्मक आणि काळाच्या पुढचा विचार करणारा जो माणूस आहे शशीधर नावाचा, त्या शशीधरचा मी रोल केला आहे. तर तो थोडा क्रांतिकारक असा थोडासा हे आहे याच्यामध्ये की आनंदाने जगूया आणि आनंदाने मरूया, असं थोडक्यात त्याचं हे आहे. म्हणा आणि आपलं जर जगणं आपण प्लॅन करू शकतो, जगणं जर आपण नीट नियोजन करू शकतो, तर मग मरण का करू नये? <clears throat> आपला बोजा किंवा आपलं ओझं समाजावर किंवा सरकारवर किंवा जे अनेक सुविधा ज्या उपलब्ध आहेत त्याचा फायदा ठराविक वय उलटून गेल्यानंतर सुद्धा आम्ही का घेत राहायचा, जे खरंच गरजू आहेत त्यांना ह्याचा उपभोग का घेऊ द्यायचा नाही, त्यांना लाभ का घेऊ द्यायचा नाही, असं ब्रॉड त्याचं ह्याचं म्हणणं आहे. आणि हा थोडासा क्रांतिकारकच त्याचा विचार आहे. आणि तो मग आपल्या बायकोची पण बायको पण त्याला समजून घेते, तर तो विचार तिलाही पटतो. असा थोडा काळाच्या पुढचा विचार त्याचा आहे, सकारात्मक आहे. आम्ही जर सन्मानाने जगू पाहतोय, सन्मानाने जगण्याचा आम्हाला हक्क आहे, तर आम्ही सन्मानाने मरायचं का नाही, सन्मानाने मरू का शकत नाही, असाच सका हे आहे.
हं. हं.
बरं, संपूर्ण हे कसं डार्क किंवा ब्लॅक किंवा डिप्रेसिंग असं ट्रीटमेंट किंवा असा सब्जेक्ट नाही आहे हा.
हं.
हा संपूर्ण ह्याच्यामध्ये खेळकर पद्धतीने मांडलेला आहे.
हं.
मी तो खरोखरच एन्जॉय करतो. त्याच्यामध्ये एका सीनमध्ये मी चाळीतल्या तरुण मुलांबरोबर मी नाचतो पावसात वगैरे, हो चक्क ना, <laughs> म्हणजे मला म्हणायचं की तो संपूर्ण आणि सगळ्या लोकांना हा मरणात आश्चर्य वाटते, हे असं कसं काय हे करू शकतात हे लोक.
वाह! हां.
तर असा खूप वेगळा विषय अनंतचा आहे. आणि मी आता तुला माहिती आहे, आणि जनरली असं असतं की कलाकार वेगवेगळ्या विषयांच्या वेगवेगळ्या भूमिकांच्या शोधात असतो.
हो.
तसं हा सुद्धा मला असं वाटतं की खूप आव्हानात्मक असा मला रोल मिळाला, भूमिका मिळाली की जो असा विचार करणाऱ्याच्या मनाचा शोध घेत राहणार, म्हणजे कॅरेक्टर शशीधर जे कॅरेक्टर आहे, तर शशीधर जो असा विचार करतो, अशी त्याची थॉट प्रोसेस किंवा विचार प्रक्रिया ज्याची आहे, त्याच्या मनाचा, त्याच्या विचार प्रक्रियेचा, त्याच्या विचारांचा शोध घेणं मी ॲक्टर म्हणून, म्हणजे dilip prabhavalkar म्हणून, हे खूप चॅलेंजिंग आणि आव्हानात्मक आहे.
बरोबर. हं.
आणि ते असं मला वाटतं खूप एक्सायटिंग आहे की असं दरवेळेला वेगळं काहीतरी कॅरेक्टर आहे. बरं, हे तसं खूप बोल्ड किंवा एक ठळक वैशिष्ट्य असलेलं, स्वभाववैशिष्ट्य असलेलं कॅरेक्टर नाही आहे.
हं.
म्हणजे आता कुठलं समजा चौकट राजा, चौकट राजा हा मतिमंद आहे, तात्या विंचू हा तो विलन आहे, किंवा इव्हन आबा टिपरे मी केलेले, आबा टिपरे असेल, चौकट राजा असेल, नारबाची वाडी असेल, ह्यातलं जे कॅरेक्टर आहे ते वास्तवदर्शी आहे.
हं.
म्हणजे तुमच्या आमच्यासारखा एक मध्यमवयीन माणूस आहे, चाळीत राहणार आहे, असं माणूस आहे.
हो.
तर हे कन्व्हिन्सिंग करण्यासाठी मी असा रोल करण्यासाठी की मी तुम्ही वेगळं काही त्याच्यासाठी एक बेरिंग किंवा असं घेत नाही, तुम्ही वास्तवदर्शी करता तो जो शशीधर आहे, पण वेगळ्या वेगळ्या वाटेने, वेगळ्या रीतीने विचार करणारा असा आहे ते.
हं. बरोबर. हो.
त्याच्यामुळे मला हे खूप एक्सायटिंग आणि आव्हानात्मक वाटलं कॅरेक्टर करता.
बरं, तुम्ही मगाशी म्हणालात की पहिल्यांदा ही अशी, म्हणजे एवढ्या वर्षांच्या कारकिर्दीत पहिल्यांदा ही अशा प्रकारची वेगळी भूमिका.
हां, वेगळी भूमिका म्हणण्यापेक्षा वेगळा विषय, वेगळा आशय, अशा तऱ्हेची स्टोरी, अशी कथा, अशी पटकथा, असे संवाद, असं कॅरेक्टर असं मिळालेलं नव्हतं कधी.
एक्झॅक्टली.
हा विषयच खूप गुंतागुंतीचा आहे.
ॲक्चुअली.
हा खूप पटकन तू सांगून इच्छामरण, असं इच्छामरण नाही, त्याच्या मागचे काय काय हे आहेत. म्हणजे तो कोर्टात आपली केस मांडतो, मी मला वकील मिळत नाही म्हणून मी कोर्टात माझी केस मीच लढवतो.
हो.
तर ते जे लिहिलेलं भाषण आहे ह्यांनी खूप विचार करून लिहिलं आहे, अभ्यास करून लिहिले आहे आनंदनी.
बरोबर.
आणि तो स्वतः 3 in 1 आहे, म्हणजे तो ॲक्टर पण आहे, तो लेखक पण आहे आणि तो डायरेक्टर पण आहे. त्याच्यामुळे त्यांनी लिहिलेले प्रसंग, लिहिलेले कॅरेक्टर्स ही दृश्यात्मकतेचा विचार करून लिहिलेली आहेत. म्हणजे काही काही कसं असते, छापील वाटत ना आपल्याला, हे काय असं बोलत नाहीत कधी, असं ह्याच्या बाबतीत होत नाही, कारण तो स्वतः ॲक्टर आहे.
बरोबर.
तो लिहिताना पण असं लिहितो की जे ॲक्टिंग करता येईल असं.
हो. आणि त्यातही रोहिणीताईंसोबत पहिल्यांदा काम करताय, एवढी वर्ष काम एकत्र केलं नाही, त्याचं कधी वाईट वाटलं?
<clears throat> त्याच्यामुळे नाही नाही, तशी कधी वेळ आली नाही. पण ती कशी, रोहिणी ही ट्रेंड ॲक्ट्रेस आहे. म्हणजे ती नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाला जाऊन तिने ट्रेनिंग घेतलेलं आहे आणि तिचे सुरुवातीचे रोल्स मी पाहिलेले आहेत. जयदेव हट्टंगडी तिचा नवरा, त्यांनी बसवलेलं, दिग्दर्शन केलेलं नाटक होतं चांगुणा. ती आल्या आल्या विनी नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा दिल्लीतनं आल्यानंतर ट्रेंड ॲक्ट्रेस आहे ती. मी ट्रेंड ॲक्टर नाही आहे. मी म्हणजे काय करत गेलो, शिकलो विकलो, ते स्वतःचं स्वतःवर प्रयोग करत गेलो. कारण मी कधी मला ही करिअर करायची नव्हती, माझी सायन्सची करिअर होती.
एक्झॅक्टली. मला तिथेच यायचं होतं की अभिनयाकडे कसे वळलात म्हणजे?
तुला मगाशी मी वळलो नाही, वळलो लहानपणीच वळलो की वळवळ म्हणजे सारखी अभिनयाची वळवळ असतो, एक ते काय म्हणतात त्याला, किडा असतो, उर्मी असते, ती होती आधीपासून.
हां. हो.
अर्ज टू एक्सप्रेस ती होती पहिल्यापासून.
हो.
पण माझी ही मी करिअर करीन पुढे असं मला वाटलं नव्हतं, कारण माझी सायन्सची करिअर होती आणि चांगली बऱ्यापैकी करिअर होती. म्हणजे BScपर्यंत आपण, तू पण होतीस, मी रुईयाला होतो BScपर्यंत, केमिस्ट्री फिजिक्स. त्याच्यानंतर मी टाटा रिसर्च सेंटरला मी MSc केलं, BA बायोफिजिक्समध्ये, त्याला मला फर्स्ट क्लास मिळाला.
हो.
मग मी एक वर्ष भाभा अणुसंशोधन केंद्रात रेडिएशन टेक्नॉलॉजीचा डिप्लोमा केला. म्हणजे मला माझ्या मनात त्यावेळेला ॲक्टर व्हायचं नव्हतं.
हां.
आमच्या घरात कोणी ॲक्टिंग, वडिलांकडनं आईकडनं कोणी ॲक्टर बिक्टर नाही आहे, आलं होतं काहीतरी.
नाही. मग तुमच्यात कुठून आलं?
आणि मग मी संशोधन करायला जाणार होतो मी बायोफिजिक्स, मॉलिक्युलर बायोलॉजी अँड जेनेटिक्समध्ये.
हं. हं.
मी मग एका फार्मास्युटिकल कंपनीमध्ये नोकरी केली. आणि हे सगळे जे माझे उपद्व्याप आहेत सुरुवातीचे, एकाच वेळेला तिन्ही माध्यमातून मी केलं.
हं. हो.
ते नोकरी सांभाळून, नोकरीवर कुठलंही कन्सेशन न घेता, लवकर लवकर चालला आहे, उशिरा येतो आहे नाही.
हां. वाह!
लॅब होती ती, लॅबोरेटरी म्हणजे फार्मास्युटिकल कंपनी, औषधांची कंपनी.
हां. हो.
त्या औषधं तिकडे जिकडे टेस्ट करतात क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंटला, तिकडे मी होतो. म्हणजे कन्सेशन कुठे कोट लावून गेला कुठेतरी असं नाही.
ओह! असं नाही.
तर ते इमानी इतबारे करून मी तिन्ही माध्यमातून हे केलं. चिमणराव सिरियल, एकदा भूताचा सिनेमा आणि सूर्याची पिल्ले नावाचं नाटक, हे एकाच वेळेला चालू होतं सगळं माझं जवळपास. आणि मग खूप ओढाताण व्हायची, खूप खूपच. शनिवार आम्हाला ऑफ असायचा, म्हणजे 5 days working होतं. तर पण केलं. नंतर मग हळूहळू माझे मार्ग बदलले आणि मग सायन्सचे दोर कापून टाकले मी.
बरं, सूर्याची पिल्ले आताच तुम्ही
आणि हे काय त्याला म्हणतात, हौसेचं व्यवसाय झाला.
हो, बरोबर. बरं, सूर्याची पिल्ले आताच तुम्ही नाटकाचं नाव घेतलं. रंगभूमीवर काम करणं ही प्रत्येक कलाकारासाठी एक पंढरीच असते की बाबा किती चित्रपट केले, मालिका केली तरी पुन्हा एकदा रंगभूमीवरून तो कलाकार स्वतःला पॉलिश करत असतो असं आपण नक्कीच म्हणू शकतो. तर तुमच्यासाठी नाटक म्हणजे काय?
नाटक म्हणजे तू म्हणतेस ते बरोबर आहे. ती पॉलिश म्हणण्यापेक्षा शिकणंच आहे ते खरं म्हणजे. म्हणजे मला जे काही अभिनयाचे काय त्याला म्हणतात, स्वतःला शोधणं आहे, स्वतःला स्वतः गवसणं आहे, स्वतःला शोधणं, सापडणं, गवसणे, सापडणं, शोधणं, शोधणं आणि मग सापडणं हळूहळू.
हं. हं.
म्हणजे अरे हे मी हेही करू शकतो, मी हे करू शकतो, मी असा आवाज बदलू शकतो, मी अमुक करू शकतो असं. तर ते मला रंगभूमीने दिलं. म्हणजे माझ्यातल्या ॲक्टरचा शोध हा रंगभूमीवर लागला मला, की अरे मी हे करू शकतो असं. आणि हे कबूल केलं पाहिजे की हे रोल्सचे विविध प्रकारचे रोल्स आहेत ते माझ्या आधी माझ्यामध्ये दिग्दर्शकांना दिसले आणि ते शेवटपर्यंत चालू राहिलं तसंच. म्हणजे माझ्यामध्ये ती मगाशी रोहिणीने, तुझ्याकडे का मला माहीत नाही, पण कोणी उल्लेख केला, तिने तिच्या शाळेत असताना तिने माझी चेटकी बघितली होती, अलबत्या कलाबत्याने चेटकी बघितली होती, चेटकी.
अलबत्या अलबत्या.
तर ती चेटकी मी करू शकेन हे मला दिग्दर्शक रत्न, लेखक दिग्दर्शक आपल्या आनंद महादेवांसारखं रत्नाकर मतकरी होते लेखक दिग्दर्शक, त्यांनी सांगितलं तू चेटकी कर म्हणून.
हो.
किंवा चौकट राजा मला आयत्या वेळेला करायला सांगितलं, संजय सुरकर, हां, ते परेश रावल करणार होता, तो आयत्या वेळेला नाही म्हणाला म्हणून त्यांनी रोल बदलले माझा.
हो, त्याची काहीतरी एक गोष्ट आहे चौकट राजाची. हां.
मी स्मिताचा नवरा होतो तर तो चौकट राजा झाला. तर ते मी करू शकेन हा कॉन्फिडन्स त्याला होता जास्ती माझ्यापेक्षा.
हं.
अजिबात भोळ्या भाबड्या लोकांचे रोल्स मी करत होतो त्यावेळेला.
हं. हं.
एकूण चेहरा माझा असा खूप निरागस, अमुक तमुक असा. तर मला विलन करायची आयडिया mahesh kothare ची, तात्या विंचू. मी खरे mahesh kothare म्हणजे विलन म्हणजे कोण, हा तुझा राहुल सोलापूरकर, दीपक शिर्के वगैरे असे.
हं. धडधाकट.
मी विलन, पण तात्या विंचू तो फार गाजला. तर गांधी, राजू हिरानी.
म्हणजे काय?
सांगायचा मुद्दा की हे दिग्दर्शकांनी मला माझ्यात त्यांना सापडले कोण कोण, पण मुळातलं हे वैविध्य जे आहे की व्हरायटी ऑफ रोल्स हे रंगभूमीवर आधी करून पाहिले, करायला मिळाले. आणि मग त्यानुसार वेगळे आवाज, वेगळे मॅनरिझम्स, वेगळ्या शारीरिक हालचाली, टोटल बदलणं स्वतःला, हे स्टेजवर आलं झालं.
बरं, आता नाटकांचा उल्लेख सुरूच आहे, तर तुम्ही हसवा फसवी या नाटकामध्ये 6 वेगवेगळ्या भूमिका केल्या होत्या आणि डॉक्टर श्रीराम लागूंनी पण खूप त्याचं कौतुक केलं होतं. ती ती काहीतरी आठवण काय सांगायला आवडेल का?
आठवण म्हणजे मी ते नाटक हसाबसीचा संबंध सांगायचं म्हणजे नाटक कसं लिहू नये याचा तो आदर्श वस्तुपाठ होता. पण तो माझ्यातल्या नटानी, माझ्यातल्या लेखकांनी माझ्यातल्या नटासाठी लिहिलेलं नाटक आहे ते. म्हणजे मला एका नाटकामध्ये मी आता वेगवेगळे रोल्स करतो हे मला माहीत झालं होतं. केले होते मी एकापेक्षा जास्ती रोल्स पण एक दोन रोल्स एका ह्याच्यात असं केले होते मी नाटकात. एकात जास्ती करून बघूया असं मला वाटलं, म्हणून मी अगदी एकमेकाशी संबंध नसलेले 6 वेगळे रोल्स लिहिले आणि मग त्यांना जोडायचं काम करत बसलो.
लिहिले. हां.
असं करत नाही नाटक कधी. आणि ते सक्सेसफुल झालं. त्याचे खूप 750 शोज झाले, आणखीन झाले असते दुप्पट, 1,500 झाले असते. मीच बंद केलं. हां, म्हणजे आता ताजेपणा आहे तोपर्यंत बंद करूया म्हणून. तर हे ते तसं ते करत गेलो मी. आणि मग हे सगळे लोक आले बघायला. पु ल देशपांडे आले, डॉक्टर लागू आले, निळू फुले आले, सत्यजित दुबे स्टुडंट्सना घेऊन आले, हे बघा असं करायचं असतं म्हणून वगैरे वगैरे. तेव्हा डॉक्टर लागू आले तेव्हा मला खूप टेन्शन आलं होतं. डॉक्टर लागूंसारखा माणूस हे असं नाटक कसं बघेल विनोदी म्हणून. ते प्रेमात पडले नाटकाच्या आणि त्यांनी मला एक पत्र लिहिलं, त्यांच्या परवानगीने मी ते छापलं.
वा. वा.
मी म्हणजे प्रकाशकांनी त्या संविधार छापलं ते पुस्तक, की हसवाफसवीचा प्रयोग पाहणं म्हणजे वर्षभराचा अभ्यासक्रम पुरा करण्यासारख्या अभिनयाचा, असं त्यांनी लिहिलं आहे.
वा.
म्हणजे हे प्रिंटेड आहे, असं त्यांनी पत्र लिहिलं मला.
वा.
आणि खूप त्यांना ते सांगायचं मुद्दा की अशा खूप हे मला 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 नॅशनल अवॉर्ड्स पण मिळाली, पण मला हे नॅशनल अवॉर्डसारखं आहे त्यांचं पत्र.
नक्कीच.
तर असे मग अनुभव आले. पण मग तू म्हणालास तसं मला हे स्टेजनी अधिक कॉन्फिडन्स दिला. माझ्यातल्या मला मी सापडत गेलो स्टेजच्या एकूण तिथे वावरल्यामुळे.
आत्तापर्यंत ज्या ज्या मालिका असेल, चित्रपट असेल किंवा कोणत्याही याच्यामध्ये ज्या ज्या सहकलाकारांसोबत काम केलं, तर असा कोणता सहकलाकार जी आजही आठवण येते आणि काहीतरी त्याची खास?
नाही नाही, तसे खूप आहेत. मला विक्रम गोखलेजी तो असा जाईल असं वाटलं नव्हतं मला. ते आम्ही दोघांनी आप्पा आणि बाप्पा म्हणून नाटक केलं होतं. त्याच्यात तो बाप्पा होता, मी आप्पा होता. आणि अगदी शेवटच्या त्याच्या आजारापर्यंत तो मला मेसेज पाठवायचा, तो तुझा बाप्पा असायला पाठवायचा, म्हणजे तो नाटकातली आठवण म्हणून. तर तो काही नाटकातले माझे सहकलाकार सोडून गेले मला. हसवाफसवीमधले माझ्याबरोबर सिनियर लोक गेले, एका पाठोपाठ गेले. डॉक्टर रमाकांत देशपांडे होते, डॉक्टर हेमू अधिकारी होते, लीलाधर कांबळी होते, ते गेले सगळे. तर हे सगळे मला खूप जवळचे होते आणि त्यांनी मला ते नाटक, माझा रोल फुलायला खूप मदत केली, मदत झाली त्यांच्याकडून. तर ते होतच नाही पुष्कळ, काय करणार.
इंग्रजी नाटकांमध्ये पण तुम्ही कामं केले, तर त्याबद्दल एक काय सांगाल?
ते म्हणजे हां, 2-3च केलेत मी. ते भरत दाभोळकर बरोबर केलेत. बरं, एक सिल्वेस्टर डिकुना म्हणून होते, त्यांचं एक रेव्ह्यू टाईप नाटक होतं, म्हणजे स्किट्स असतात ती प्रहसनं, त्याच्यात मी केलं होतं. आणि मग भरत दाभोळकर बरोबर त्याच्या दोन नाटकात होतं, लास्ट टँगो इन हेवन आणि तुझं आहे तुझं पाशीचं इंग्लिश रूपांतर, त्यात मी केलं होतं.
हो.
आणि इंग्लिश सिनेमा एक केला, त्याचाच केला, गॉड ओनली नोज, म्हणजे देवाला माहीत असं, देवाला ठाऊक असं, तर तो इंग्लिश सिनेमा केला होता. बाकी म्हणजे हे नाटकं खूप केली, marathi सिनेमे बरेच केले, हिंदी सिनेमे कमी केले त्या मानाने. आणि टेलिव्हिजन तर केलेच, म्हणजे ते हे पण गाजले, काही रोल्स त्यातले गाजले, चिमणराव,
गंगाधर.
गंगाधर टिपरेमधला आबा वगैरे.
बरं, गंगाधर टिपरेबद्दलच मला एक विचारायचं होतं की एकच म्हणजे इतकी मालिका ती गाजली, तुमचा रोल तो गाजला, एकच सीझन का झालं? तक्रार आहे ती.
काय काय
एकच सीझन का झालं? पुढे अजून ती हो, पुढे
एकच सीझन? नाही नाही, 2-3 सीझन झाले ते.
पण तरी ती जितकी वाढायला.
मग मी आणि केदार शिंदेने ठरवलं की पुरे म्हणून, की असं की कधी बंद करणार असं लोक विचारण्याऐवजी का बंद केली ते विचारणं केव्हाही बरं ना,
नक्की.
म्हणून ते बंद करायला ठरवलं. त्याचं आता आपले चालले चालले सिरियल, काय पूर्वीची मजा नाही आता, असं लोक बहुतेक बहुसंख्य सिरियलबद्दल म्हणतात. तसं आमच्या बाबतीत होऊ नये असं वाटलं, म्हणून आम्ही ती सिरियल, केदार शिंदे दिग्दर्शक होता आणि मी त्यातला मूळ लेखक आणि काम करणारा. मी मूळ माझ्या पुस्तकावर आहे ते, पण अनुदिनी म्हणून पुस्तक होतं माझं, पण टेलिव्हिजन सिरियल लिहित होता गुरु ठाकूर, आणि त्या पुस्तकामध्ये, माझ्या पुस्तकामध्ये सिरियल दिसली केदार शिंदेला. केदार शिंदे म्हणून म्हटलं, अरे ह्याला हे याच्या सिरियल कशी मला दिसते म्हणे. तर सिरियल त्याला दिसली त्याच्यात, म्हणजे मला आबांचा रोल करायला लावला केदार शिंदेने. गुरु ठाकूर त्याचं एपिसोडिक लेखन करायचं टेलिव्हिजनचं. मूळ पुस्तक माझं टिपरे फॅमिली निर्माण केली मी, ते सगळे शेखर, श्यामला, शिर्या, शलाका आणि आबा गंगाधर टिपरे ही पात्र मी क्रिएट केली होती. त्याचं टेलिव्हिजन रूपांतर केलं गुरु ठाकूरनी, आणि दिग्दर्शन आणि दिग्दर्शक केलं, आणि ही आयडियाच मुळात संकल्पना केदार शिंदेची असं.
बरं, पुस्तकावरूनच की बोक्या सातबंडे पुस्तक लिहिलं, वेगवेगळ्या माध्यमातून ते बालसाहित्य म्हणून लहान मुलांपर्यंत पोहोचलं.
त्याला साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला.
एक्झॅक्टली. तर तो बोक्या कुठे सापडला?
सापडला नाही तो करत तो असंच परत, म्हणजे जसं दिग्दर्शकांनी मला माझ्यातले कॅरेक्टर्स घडवली, तसं मला प्रकाशक आणि संपादकांनी लिहायला लावलं असं. तर ते बोक्या सातबंडी मी आकाशवाणीसाठी लिहित होतो, मुलांसाठी श्रुतिका लिहित होतो. त्यात मी बोक्याच्या वडिलांचं काम करायचो. श्रुतिका, रेडिओ प्लेज, फक्त ऐकण्याचे, बघण्याचे नाही.
हो. हो. हो.
तर मग ते खूप सक्सेसफुल झालं. लोक मोठ्या जिकडे टेलिव्हिजन गेलेलं आहे त्या टेलिव्हिजन गेलेल्या ठिकाणीसुद्धा लोकांनी रेडिओ ऐकून त्याला दाद दिली, प्रचंड पॉप्युलरिटी मिळाली. मग पुण्याचे माजगावकर म्हणून आहेत, त्यांनी मग ते प्रकाशक, त्यांनी सांगितलं की श्रुतिकांची पुस्तकं कधी बाजारात कोणी घेत नाही विकत, तुम्ही याच्या कथा करा म्हणून. मग त्याच्या मी कथा केल्या आणि त्या कथांचे 3 भाग मार्केटमध्ये आले, 1, 2, 3. त्या प्रत्येक प्रत्येक भागामध्ये 5-5 कथा होत्या. त्याची आता 23वी आवृत्ती संपत आली आहे, 23वी.
वा.
मग चौथा पाचवा आला. त्या चौथ्या पाचव्यासाठी मला साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला, म्हणजे नॅशनल अवॉर्ड साहित्याचा. आणि मग 6, 7, 8, 9, 10 असे 10 भाग आले. आणि त्याला वाचकांचा प्रतिसाद, बालवाचकांचा खूप मिळाला. म्हणजे इंग्लिश माध्यमातली मुलंसुद्धा त्यांना पालक वाचून दाखवतात.
वा. So nice. बरं, खरं तर खूप बोलायसारखं खूप आहे, पण वेळ कमी असल्यामुळे.
पण ही म्हणजे नाटकाची सुरुवात रुईयात पण झाली बरं का, कॉलेजमध्ये. कॉलेजमध्ये मी 2 वेगळ्या तऱ्हेची नाटकं केली. एक सिरियस केलं इंटर कॉलेजेटला, त्यात प्राईज मिळालं रुईयाला आणि मला ॲक्टिंगचं मिळालं. आणि एक कॉलेज डेला केलं, कॉलेजच्या त्या ह्याच्यामध्ये केलं, हां, तिथे कॉन्ट्रॅक्टमध्ये केलं, तिथे ते विनोदी होतं.
ट्रायंगल, क्वाड्रँगल.
आणि दोन्ही वेळेला मला आमच्या आजूबाजूचे मुलं आणि मुली म्हणाल्या मला, ते मला खूप महत्त्वाचं वाटलं त्यावेळेला, तुमच्याकडे एरवी बघून वाटत नाही की तुम्ही असं काही कराल म्हणून.
हो.
त्यातले एक प्रोफेसर म्हणाले की तुमचा चेहरा खूप डिसेप्टिव्ह आहे म्हणून, म्हणजे फसवा चेहरा आहे, मी हे कॅरेक्टर तुम्ही कराल असं वाटत नाही. असं दोन्ही एकांकिकेच्या वेळेला मला ही पहिली ही दात रुईयाला मिळाली. म्हणजे मला म्हणजे मला म्हणजे म्हणजे काय ना म्हणायचं आहे असं मला वाटलं. म्हणजे मी बदलू शकतो स्वतःला. म्हणजे जे टिपरेमध्ये असंच म्हणाले, तुम्ही एरवी वाटत नाही तुम्ही बाबा टिपरे तुम्ही करताय म्हणून, असं म्हणतात.
नक्कीच. खूप इन्स्पायरिंग प्रवास आहे हा आमच्यासाठी पण आणि खूप बोलायसारखं आहे, पण इथे थांबूया. तुमच्या पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि आम्हाला
हो, कृपया तुम्ही आता वेळ झाली जरुरी आहे. मी म्हटलं त्याप्रमाणे अतिशय वेगळा विषय आणि खूप गहन गुंतागुंतीचा विषय असून तो खूप सोप्या आणि सकारात्मक रीतीने आनंद महादेवांनी मांडला आहे. आणि आम्ही दोघे पहिल्यांदाच एकत्र काम करतो आहे. आम्हाला हा खूप आव्हानात्मक वाटला आणि आम्हाला करताना खूप मजा आली. तुम्हाला बघताना येईल असं माझी मला खात्री आहे. जरूर बघा, 23 तारखेपासून रिलीज होते सिनेमा.
नक्कीच तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.